नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आपण कुरकुरीत अशी खमंग पौष्टिक चकली बनवूया. अजिबात तेलकट नाही होणारी. एका हाताने बघा अशी सगळी चकली कशी कुरकुरीत झाली, मोडते, अजिबात वातट नाही झाली. आपण आता एक बाजरीचं पीठ चाळून घेऊया, रेसिपीला सुरुवात करूया. एक छोटी अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी होईल एवढं चण्या डाळीचं पीठ घेतले, अंदाजच घेतले मी. आपण आता सर्व पीठ चाळून घेतलेले ते. दोन चमचे आपण तीळ घालूया, एक चमचा ओवा घालूया. हात ओवा कसा हातावर चोळून घालायचा, चकलीला अजून टेस्ट वाढते आपली, खमंगपणा जास्त येतोय. एक चमचा लाल तिखट घालूया, एक चमचा बिडगी पावडर घालूया कलरसाठी, पाव चमचा हळद घालूया, जिरं घालूया एक चमचा, चवीपुरतं मीठ घालूया आणि आपण कडकडीत गरम करून दोन चमचे तेल घेतले म्हणजे मोहन ती घालूया. आणि मोहन घातल्यानंतर आपण चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं, हाताने नाही घ्यायचं, गरम असतं. नंतर आपण आता हाताने मिक्स करून घेणार. व्यवस्थित आपल्या पिठाला चोळून घ्यायचं, तेल सगळीकडे लागलं पाहिजे, अशी पिठाची मूठ वळली पाहिजे. मग अशा पद्धतीने मूठ वळते आपल्या पिठाची. तेल आपल्या पिठात सगळीकडे लागलेलं आहे, ह्याच्यामुळं आपली चकली कुरकुरीत होते. आता मी गरम पाणी घेतले करून, थोडं थोडं करून आपण पाणी घेऊन मळून घेणार आहे पीठ घट्ट, सैल नाही मळायचं, घट्ट मळायचं आपण. अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट गोळा मळून घेते. आता पीठ आपलं मळून झालं चांगलं व्यवस्थित. आपण लगेच करायला घ्यायचं, भिजत ठेवायची काही गरज नाही. इथं मी साचा घेतलाय चकलीचा आणि चकलीची चिपळी घालून घेतली मी. तेल लावून घ्यायचं आणि असं लंबोळका असं गोल गोळा बनवून शेवग्यामध्ये भरून घ्यायचा आणि शेवगा फिट करून घ्यायचा. ते व्हिडिओमध्ये दिसलं नाही. आता आपण चकली पाडून घेऊया. असं साचा फिरवून घ्यायचा एका हाताने धरून आपलं. बघ अजिबात चकली कशी वेल कसा लांबतोय बघा, तुटत नाही अजिबात. जेवढी तुम्ही उंचावर कराल तेवढी चकली येते.
तर याच पद्धतीने आपण चकल्या पाडून घेऊया. ह्या चकल्या खूप टेस्टी होते त्या बघा. आता मी पाडून घेतल्या चकल्या. आता कडे ठेवले तेल ओतून गरम करायला, आपण तळून घेऊया. तेल गरम झाले आपण चकली सोडूया. आता असे उलटण्यावर घ्यायची आणि सोडायची, हाताने उचलं तर तुटल. अशा पद्धतीने सोडून घेऊया आपण. आणि लगेच पलटी नाही करायची, एक मिनिट भरान पलटी करायची, आलटून पालटून घ्यायची. अशा पद्धतीने मी तळून घेतली. आता दुसरी बॅच सोडूया आपण. आलटून पालटून घ्यायची आणि बदामी कलर येस तर आपण तळून घेणार आहे. मंद गॅसवर तळायचे, जास्त फास्ट गॅसवर तळायचे नाही की वरून तळल्यासारखे होते, आतून कच्ची राहते. मीडियम गॅस करूनच तळायची. चकली तळायला थोडा टाईम लागतो. बबल कमी झालं का मग चकली आपण काढून घेणार आहे. अशा पद्धतीनं तर सर्व आपण चकल्या तळून घेऊया. ह्या चकल्या अगदी टेस्टी होते त्या आणि सर्वांना खायला येणार आहे त्या. ज्याला कोणाला डायबिटीज असेल त्या लोकांनी पण खाल्ल्या तर चालते त्या. आपण जास्त काय तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ नाही वापरलेलं, थोडं थोडंसं वापरलेलं आहे. अशा पद्धतीने मी सर्व चकल्या तळून घेतल्या त्या बघा. खूप सुंदर कलर आला आहे ना, अजिबात तेलकट झाल्या नाही त्या. तुम्ही एक महिना स्टोअर करून ठेवू शकताय, प्रवासातसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकताय अशा चकल्या. मधल्या वेळेस तुम्हाला खाऊ वाटले तर तुम्ही अशी चकली घेऊन चहासोबत खाऊ शकताय. रेसिपी जरा तर आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. बघा तेलकट तर अजिबात नाही झाली, खूप टेस्टी झाल्या त्या.